ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Rashtrawadi काँग्रेसचा सव्वीसावा वर्धापन दिन सोहळा नुकताच पार पडलेला आहे. पण या पार पडलेल्या सोहळ्यापेक्षा जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्याकडे एक इच्छा व्यक्त केली आणि ही इच्छा खूप मोठ्या प्रमाणात चर्चेला कारण ठरलेली आहे. पाहुयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केलेल्या इच्छेची त्यांनी थेट शरद पवार यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. यानंतर जयंतरावांच्या मनात नेमकं काय असे तर्क लढवले जाऊ शकतात, तर ते भाजप प्रवेशासाठी उतावळे झाल्याच्या चर्चाही सुरू झाल्या. पण या चर्चा आज आजच नसून त्या अनेक वर्षांपासून होताना दिसत आहेत. पण अलीकडे माध्यमे टीआरपी साठी जयंत पाटील यांच्या मागे हात धुवून लागल्याचे दिसत आहे. प्रत्यक्षात ते काय करतील यांचा अंदाज माध्यमांना देखील नाही. अलीकडे आधी पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी आणि नंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी अजितदादांच्या पक्षासमवेत तडजोडीची शक्यता वर्तवली जाऊ शकेल अशी विधानं केली. त्यानंतर चर्चेचे मोहोळ उठले. परवाच्या मेळाव्यात जयंत पाटील यांच्या विधानानंतर शरद पवार यांनी पुन्हा निवडणुकीपर्यंत प्रदेशाध्यक्ष सांभाळण्यास सांगताना तूर्त या चर्चावर त्यांच्या बाजूने पडदा टाकला. सभास्थळी जयंत पाटील समर्थकांनी त्यांच्या पद सोडण्याच्या घोषणेला जोरदार विरोध केला. हे देखील जयंत पाटील यांचे राजकारण म्हणून पाहिले गेले. मात्र खरेच ते काय करतील याबद्दलचे तर्क थांबत नाहीत. खरे तर जयंत पाटील यांची भाजपची मैत्री मुंडे महाजनांपासून आहे. त्यामुळे सांगलीतील भाजपची ओळखच मुळी जेजेपी म्हणजे जयंत जनता पार्टी अशी झाली होती. ही ओळख पुसण्यासाठी राष्ट्रवादीतून भाजपवासी झालेले संजय पाटील यांनी गत जिल्हा परिषद निवडणुकांवेळी आता नो जेजेपी ओनली बीजेपी असा नारा दिला. खुद जयंत पाटील यांचे वडील राजाराम बापू पाटील तत्कालीन जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते. तेव्हाच्या जनता पक्ष सरकारमध्ये जनसंघाचाही समावेश होता. त्यामुळे भाजपशी सोयरीक व भाजपमध्ये प्रवेश यातला कोणता पर्याय ते निवडतील याभोवती नेहमी चर्चा होत राहते. जयंत पाटील यांच्या भाजपशी झालेल्या या सलगीमुळेच सर्वांचा घोळ होत राहतो. मात्र अशीच सलगी शरद पवार यांचीही भाजपशी आहे. जयंत पाटील त्यांच्याच तालमीतील पठ्ठे, त्यांच्याकडूनच अनेक डाव शिकलेले. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी समवेत जायचे की नाही याचा निर्णय कार्यकर्त्यांशी बोलून होईल असं सुळे सांगत असल्या तरी हा निर्णय सर्वस्वी पवार हेच घेतील याबद्दल कोणालाही शंका नाही.
आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.